शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी मी एकलासपूर गावात आहे, पंढरपूरपासून अकरा किलोमीटरवर तर शंभूराजे dairy farm वर मी आलोय. तर इथे एक म्हैस आहे पंढरपुरी प्युअर जातीची, जी गवळारू जात म्हटली जातं. या पंढरपूर भागात जास्त ही म्हशी आढळतात. तर अशी म्हैस आता ही विकलेली आहे, त्याची काय किंमत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पंढरपुरी म्हशीचं कसं संगोपन केलं जातं, त्याचा काय बेनिफिट आहे, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. सर नमस्कार, एकदा नाव आणि पत्ता सांगायला.
नमस्कार. बाबासाहेब गणपत ताड, राहणार एकलासपूर, तालुका पंढरपूर.
बरं, आता ही जी म्हैस विकलेली आहे किती रुपयाने विकली, कुणाला विकली?
दोन लाख अकरा हजाराला दिले विनायक ताड आणि सावकर ताड यांना.
म्हणजे हे ह्यांनाच कसं वाटतंय इतक्या किमतीने म्हैस घेतली?
हां,
चांगली आहे म्हैस जातीला ही सगळी.
बरं, म्हणजे जात म्हणजे नेमकं काय बघितलं तुम्ही आज?
हे जे तोंड शिंग सगळं लांबी शिपूट सगळं व्यवस्थित.
हम्म. बरं, दोन लाख अकरा हजार रुपये जे देता तुम्ही असं कॅशमध्ये कसं का
खडीचे. हां, कॅशमध्ये.
कॅश मध्ये हा
मग का उधार बिधार काय?
नाही नाही, कॅशमध्ये,
कॅश कॅश.
उदार बिदार काय नाही, कॅश.
उधार बिधार नाही.
बरं, एवढ्या म्हणजे म्हैस तर आता एवढी हे आहे, मग एवढी जास्त किंमत कशी काय असू शकते?
तिचे देखण्यापणावर शिंगाला ह्याला सगळीकडूनच कासला सगळीकडून ॲक्टिव्ह आहे.
देखणे देखना पण खास शेंग चारा समजा गाडीवर पळायचा नाद हिला चांगला,
हम्म.
सांग.
गाडीवर पळायसाठी.
आता तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा जो आहे शिवराज, त्याचा व्हिडिओ तुम्ही आम्ही नेहमीच बनवत असतो. तर हा आहे वयानं आता आता अकरावीला आहे. तर हे म्हशीचं संगोपन हा करत होता. शिवराज या म्हशीला तो काय काय चारत होता?
सकाळी पहिल्यांदा उठल्यावर म्हणजे वैरण आपले मक्का वैरण टाकायचो.
हम्म.
बरं, त्यानंतर मग आमुना ह्याचं सरकी पेंट म्हणा, करडी पेंट, चुरा पेंट हे आहे खा म्हणजे खाद्य होतं.
हम्म. हम्म. बरं, तर आता ही जी म्हैस तुम्ही विकलेली आहे तिची किंमत म्हणजे आता ह्यांनी सांगितलेली ती कशी काय एवढ्या जास्त किमतीला विकली?
आपण म्हणजे हिचं तोंड बघा, शिंग बघा आणि हिला जास्त म्हणजे गाडी मागं पळण्याचा नाद लय.
हम्म. बरं, तुम्ही पळवली होती का याला कधी?
होय,
ती कसं तू त्याला काय काय गाडी मागं पळवण्यासाठी काय काय करता?
गाडी मागं पळवण्यासाठी म्हणजे आपण हिला वासरू जे म्हणजे वेल्यावर जे वासरू दाखवतात चाटती गाय, ते चा वासरू दाखवायचं नाही.
हम्म. हम्म.
डायरेक्ट आपण मालकालाच म्हणजे बघू द्यायचं, वासरू दाखवायचं नाही तिला.
बरं, म्हणजे तुम्ही जे जीव लावता त्याच्यावर त्यामुळे पण काय होऊ शकतं का म्हणजे?
होय, म्हणजे रोज तिच्या समोरच आपण असतोय ना, त्यामुळं खाद्य असा काय असो आपणच तिला द्यायचं.
हां हां. बरं, आता ही जी आपल्या घरातलं सदस्य आहे असं तिला सांभाळता का तुम्ही?
होय होय.
आता तुम्ही ताड जे आहे तुम्ही आता हे एवढं तुम्ही विकता, आता तुम्ही पंढरपुरी म्हशी सांभाळता, आता मोरा म्हशीचा ट्रेंड बरेच लोक करतात, लगेच कॅल्क्युलेटरवर हिशोब करतात.
हां,
तर ही म्हैस एवढ्या किमतीने घेऊन त्याचं दूध उत्पादन किती असतं, ते परवडते का, काय विषय काय नाही
हे नादासाठी आहे,
ही कस नाद बी आहे आणि कुठले बी ह्याच्यावर चालते, वातावरणाला सगळ्या सूट होते, आजारी बिजारी पडण्याचा काही विषयच येत नाही ह्यांना.
नावासाठी नादासाठी चालू आहे.
म्हणजे आपल्या भागात कुठ?
हां, कळणा कोंड्यावर म म्हण आहे ती पंढरपुरी म्हैस कळणा कोंड्यावर जगून दूध देते मालकाला.
बर बर.
मोराला काहीच घालावं असं काय लागत नाही ह्या म्हशीला पंढरपूरला.
आता मोरा म्हशीचा आम्ही व्हिडिओ बरेच बनवतो, त्याला सांगितलं तर मोहरी तेल घाला, परत गोळ टाका, असलं काय टाकता का
हम्म. काय काय काहीच नाही, हायाच्या सहा सात लिटर पत्र पंढरपुरी म्हशी दूध देते ते.
असलं काय तर काय नाही, तसलं काय नाही.
दोन्ही टायमिंगला?
हां ना, एका टायमाला.
एका टायमिंगला एवढ्या देते ते?
हां हां, दहा ते बारा लिटरपर्यंत दूध देते. हिनं पहिले त्याला दहा लिटर दूध दिले.
बरं, मग कंटिन्यू किती महिने देते?
ह्या त्याला बारा लिटर दूध दिलं.
कंटिन्यू किती महिने देते?
कंटिन्यू हिनं गाब गेली तरी बी सहा महिन्यापर्यंत दूध दिले. तशी मुरा देत नाही आणि वरडून माझी अं, ह्या म म्हशीच असते. मुराचा माझ काय कळत नाही, शेतकऱ्याला येडत नाही, काय लक्ष नाही.
आता हा जो व्यवहार आहे नेमका दोन लाख अकरा हजाराचा, तो कसा केला होता तुम्ही नेमका, म्हणजे कसं?
म्हणजे आपला आता कसा झाला व्यवहार, दोन लाख अकरा हजार रुपये आपल्याला द्यायचं त्यांनी, आणि वेल्यानंतर हिचं जे वासरू असेल ते आपल्याला माघारी आणून द्यायचं.
हम्म. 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 बर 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 म्हणजे वासरू त्याचं जे तुम्हाला देणार
हां,
हां,
ते दूध पाजून देणार का कसं सगळं?
नाही नाही नाही
नाही नाही, बिगर दूध पाच
नाही नाही, म्हणजे वेल्यावर एक दोन दिवसांनी आपल्याला आणून देणार वासरू ते.
ही दोन
बर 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 मग आता ती तिचं जे दूध आहे ते तशी देते का बिगर वासराचं?
काय
मग
देते.
देते देते देते.
कसं काय देते? कारण
ते हातावर
तिला वासरूच दावायचं नाही ना, गेल्यानंतर वासरूच हातावरच
हातावर म्हणजे हात.
हातावरच घ्यायची.
घ्यायची, हात चाटवून हातावरच घ्यायची.
बर बर म्हणजे
त्यांना रेडा हो नाही तर रेडी हो, त्यांना द्यायचं.
हम्म. बरं, आता तुम्ही ब्रीडिंग ह्याच्यावर करताय, म्हणजे प्युअर गवळारू
हां,
हा
सांभाळता, ह्या गोष्टी करता, यासाठी काय काय विशेष काळजी घेता किंवा त्याचा बोल असतो तो कसा असतो नेमका काय काय?
ते
ते बी आहे, म्हशीसारखाच पाहिजे ना असणार आहे.
पाहिजे तसाच पाहिजे आपल्याला. ह्यानं पाहिजे आपल्या डोक्यात आहे तीच हे करायचं ना.
हम्म हम्म.
हो हो.
ते हिजी तिची जात मॅच झाली पाहिजे.
जात म्हणजे नेमकं
ही हिज देखून पण जे आहे
प्युअर देखना
हं.
तसं पण त्या भुलचं पण देखून पण पाहिजे,
म्हणजे ते दिसायला सेम तसं पाहिजे.
हाल्या बी तसाच देखना पाहिजे, तरच होणारी पुढची पिढी पैदास
देखना पाहिजे तसं फायदा चांगला.
आता ही गाभण जात नाही असं काय काय लोकांचं म्हणणं असतं का?
चांगली. नाही नाही, का बंद नाही,
काय नाही काय नाही, ते आळशी माणसाच्यात गाभण जात नाही, त्याचं लक्षच नाही त्याला गाभण बी जात नाही.
म्हणजे नेमकं का? हम्म.
ज्याला लक्ष नाही म्हणते ही म्हैस पंढरपुरी परवडत नाही म्हणते, त्याचं लक्षच नाही त्या म्हशीवर, त्याला परवडत नाही ही म्हैस.
हम्म. बरं, आता ही विक्री जे तुम्ही करताय ती लगेच विक्री होते ना या म्हशीची?
हो लगेच इकडे कसं आहे आपलं चोवीस करोड सोनं कसं आहे तसं ही पद्धत आहे ह्या ह्या गुरांची.
हा हा. बर
का भाकड जरी असली तरी बी विकते लगे,
भाकड जरी असेल तरी पाळणारा निघते.
बर
आणि ये झालेले दुधावर असली तरी बी विकते, कधी बी विकते.
दुधावर असल्यावर येईल कधी काय म्हणलं तर निघती विकते अशी म्हणजे
तशी मोरा ही जाफर ही विकत नाही,
म्हणजे
यायला झाल्याशिवाय विकत नाही.
ये झाली ही एपडी केल्यासारखंच आहे.
एक एफडी केल्यासारखा हा विषय आहे. आता ही परत पुढं, आता पुढल्या व्यताला, आता कितव्या व्यताची म्हैस आहे?
दुसरे
ही दुसऱ्या येताची
आता तिसऱ्या व्यताला किती किंमत होईल याची मग?
वाढ वाढेल बी कमी नाही,
हिची अजून पुढच्या पुढे अजून किंमत वाढतच जाणार आहे, पण कमी नाही हिची किंमत.
बर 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 आता तुमच्याकडे म्हशी वगैरे कोणाला घ्यायच्या असतील त्यांना मिळतात का लांब?
हा
मिळते मिळते.
मिळते ते मिळते
काय रेट नसतात मग कमीत कमी?
हे
माल बघून म्हैस
म्हैस बघ.
दीड लाखापासून म्हैस पा कशी पाहिजे त्याच्यावर असते. दीड लाखापासून पुढं पाच लाखापर्यंत म्हशी असते ती
पण प्युअर मिळणार का?
प्युअर प्युअर पाहिजे तशी प्युअर मिळणार.
प्युअरच मिळणार.
आता आम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एकदा तुम्ही हात वगैरे लावून सगळं व्यवस्थित सांगा की म्हैस तुम्ही ही आता वे विक्री केली किंवा तुम्ही ती सांभाळते, प्युअर म्हैस मुरा कशी ओळखायची?
ही शिंगाचा जे गोलपणा आहे
प्युअर.
ही शिंगाचा आकार,
पूर्ण बुडापर्यंत गोल पाहिजे, आखाडा बी पाहिजे, तलवारीसारखं शिंग पाहिजे,
ही तलवारीसारखं शिंग पाहिजे, ही टाळू पाहिजे तशी पाहिजे, ही नागफडी अशी पाहिजे तशी पाहिजे, सरळ दांड्याची पाहिजे, महागटला ही चौक असा पाहिजे, रुंदी पाहिजे, माग कासाचा शे शेप पाहिजे तसाच पाहिजे आपल्याला.
टाळू ही पाहिजे, नाक सरळ दांड्यात चौक हे रुंदीच पाहिजे. हां, कासही थानं मागलीच लांब पाहिजे, पुढची आखूडच पाहिजे.
हा
बर, आता हे
हां,
ही बांधा असा पाहिजे तसाच पाहिजे, खाली पोट जास्त नसू नये.
म्हणजे आता तुम्ही ही म्हैस घेऊन काय करणार मग आता याचा उत्पन्नासाठी का असणार?
उत्पन्नासाठी नाही, नादासाठी, हवस हवसासाठी घेतली.
बर बर.
आणि हिचं वासरू जे होणार आहे पुढचं, म्हणजे आपण जर मेल चांगला दाखवला तर वासरू पण हिच्यासारखंच होणार आणि जन्मल्यानंतर ते एक वासरू कमीत कमी पन्नास हजारपर्यंत जातं.
हम्म. बरं, आता तुला पंढरपुरी म्हशीचा नाद आहे, तर अं, शेवटचा काय सल्ला देशील?
नाद म्हणजे आता जर लक्ष देऊन जर आपण केल्या म्हशी पंढरपुरी तर मुरापेक्षा जास्त फायदा करून जातात. हिचं कारण वासरूच मुरा गायच्या मुरा म्हशीच्या पैशात एक वासरू विकतं हिचं.
बरं बरं जास्त किमतीने विकलं जाते.
जास्त किमतीने विकली जाते.
तिला चारा वगैरे पण काय जास्त?
चारा काय जास्त नाही, फक्त आपलं हाय मकवान आणि अं, काय असेल ते आपलं अं, म्हणजे सुग्रास हे काय.
कमी लागतो इथं. दोन मो मोरा म्हशी अं, वैरणीत ही चार म्हशी जगते ते.
बरं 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 तर तुम्ही वेळात वेळ मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
हं.